सिंहसुतामध्ये बौद्ध धर्माचे सिंहसूत आहे आणि त्या सुतामध्ये भगवान बुद्ध असे म्हणतात की धम्म राज्य करणाऱ्या छत्रपतीला चक्रवर्ती म्हणलं तरी चालतं. सिंहसुतात भगवान बुद्ध असे म्हणतात, आदर्श धम्मराज्य, रयतेचं राज्य निर्माण करणाऱ्या छत्रपतीला चक्रवर्ती असे म्हणतात. चक्र, छत्र आणि चक्र, हे चक्र आणि छत्र म्हणजेच ते धम्मचक्र होय. लक्षात घ्या. चक्र आणि छत्र हे धम्मचक्राशी संबंधित आहे आणि म्हणून छत्रपती आणि चक्रवर्ती होणं म्हणजे बौद्ध राजा होणं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा शाक्यपंथी राज्याभिषेक करून चक्रवर्ती आणि छत्रपती सम्राट शिवाजी महाराज झाले. ते बौद्ध राजे होते. म्हणून छत्रपती, नीट ऐका, आणखी एक बोलतोय, दुसरा शाक्यपंथीय राज्याभिषेक करून चक्रवर्ती सम्राट अशोक नंतर चक्रवर्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी बौद्ध धर्माला पुनर्जीवित करण्याचं ऐतिहासिक काम राज्याभिषेकाच्या माध्यमातून केलं. हा खरा इतिहास आहे, तो पुढे आला पाहिजे. लक्षात घ्या. का राज्याभिषेक केला? दोन सांगितली का, दुसरं सांगितलं. तिसरं कारण काय आहे? वेळ कमी आहे मला. बौद्ध धर्माचं पुनर्निर्माण करण्यासाठी, पत्रकारांनो नोट्स करा, बौद्ध धर्माचं पुनर्निर्माण करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये आदर्श धम्म राज्य, रयतेचं धम्मराज्य निर्माण करण्यासाठी आणि बौद्ध धर्माचं पुनर्निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा शाक्यपंथी हे राज्याभिषेक केला. हा खरा इतिहास आहे. लक्षात घ्या. आम्ही अनेक अहो तेव्हा शक संवत शिवाजी महाराजांनी सुरू केला, तोही बौद्ध धर्मीय आहे. की नंतर ब्राह्मणाने, पेशवे ब्राह्मणाने फसरशक, मोगलांचा मुस्लिम फसरशक सुरू केला. काय शिवाजी महाराजांनी बौद्ध धर्मी शक संवत सुरू केल्यानंतर शिवाजी महाराजांच्या नंतर पेशव्या ब्राह्मणांनी तो बंद करून मुस्लिमांशी आणि मोगली फसली शक सुरू केला आणि आम्हाला ते हिंदुत्व शिकवतात. म्हणजे बुद्ध धम्म, आमचा बुद्ध धर्म आम्हाला परका वाटतो आणि परकीयांनी दिलेली शिव्या आम्हाला धर्म वाटतो. वार हिंदुत्ववाल्या.
विचार म्हणजे बौद्ध परक्या हिंदुत्व. म्हणून तुम्हाला हिंदुत्व हा मराठ्यांच्या हिताचा विचार नाही. हिंदुत्व हा ओबीसीचा विचार नाही. हिंदुत्व धनगर ओबीसीचा माळ्यांचा हिताचा विचार नाही. हिंदुत्व मातंग चर्मकार हिताचा विचार नाही. हिंदुत्व आगऱ्यांच्या हिताचा विचार नाही. हिंदुत्व महिलांच्या तर अजिबात हिताचा विचार नाही. हिंदुत्व हे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार नाही. अरे हिंदुत्व हे मातंगाच्या हिताचा विचार नाही. तरी ते हिंदुत्वाला राष्ट्रीय म्हणून हिंदुत्वाच्या नावाखाली जानव्याचा फास देशाच्या आणि लोकशाहीच्या संविधानाच्या नरडीला आम्ही कधीच लागू देणार नाही. ही शपथ या राज्याभिषेकाच्या निमित्तानं घेऊया. कारण स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता आणि जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत हे भारतीय संविधानाचा माणसाचा सन्मान आहे. आणि लोकशाहीमध्ये, राजेशाहीमध्ये सुद्धा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजेशाहीमध्ये सुद्धा लोकशाही लोकाभिमुख होती. ही राजेशाही लोकाभिमुख कशामुळे झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या शाक्यपंथी राज्याभिषेकामुळे झाली. लक्षात घ्या, दुसऱ्या शाक्यपंथी राज्याभिषेकामुळे लोकशाही छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकाभिमुख केली. हा खरा इतिहास आहे, तो पुढे आला पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे बौद्ध धम्मी राजे होते आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन 24 सप्टेंबर 1873 सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. आणि सत्यशोधक समाजाची स्थापना का केली शिवाजी महाराजांनी? बघा, पुन्हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांवर वार करतोय. कृष्णा म्हणत, कृष्णा कुलकर्णी पुन्हा शिवरायावर वार करतोय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं आणि RSS संघचालक मोहन भागवत यांच्या रूपानं. आणि ज्याला संडास बांधायची अक्कल नाही तो पुतळा उभा राहायचं कंत्राट दिलेल्या जयदेव आपटेच्या रूपानं पुन्हा कृष्णा कुलकर्णी शिवरायावर वार करत आहे. म्हणून आपण आज संघटित झालं पाहिजे. एक संघ बहुजन समाजाला संघटित करण्याचा आदर्श आणि प्रेरणा देणारा हा शाक्य पद्धतीचा आहे. आणि याच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढल्यानंतर गावात नाळीत भटुकड्यांनी त्या समाधीवर जोडे मारले आणि मग तिथून ठरवलं की आता याच्या पुढे ब्राह्मणांच्या पाया कधीही पडायचं नाही. आणि 24 सप्टेंबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा स्मृती दिन घेऊन महात्मा फुले आणि सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि त्यातील पहिलंच कलम आहे, कोणताही विधी ब्राह्मणाच्या भटाच्या हातून मी करणार नाही. आणि मला या ठिकाणी सांगतो, सत्यशोधक समाजाचा जनाधार असणारा, सत्यशोधक समाजाचा जनाधार असणारा मराठा समाज, कामटे साहेब माहित आहे, महात्मा फुलेंच्या चळवळीचा सत्यशोधक समाजाचा जनाधार असणारा मराठा समाज तसाच राहिला असता तर या देशाचा पहिला पंतप्रधान महाराष्ट्रातला मराठा झाला असता. हा इतिहास आहे. पण 1930 ला काँग्रेसमध्ये गेले. आणि म्हणा आज महाराष्ट्रामध्ये मराठा सहित बहुजन समाजाचा सत्यानाश चालू आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या देशामध्ये स्त्रीला सन्मान देणारा, स्त्रीला आदर्श मानणारा, स्त्रीला शक्य, स्त्री मातृसत्ताक पद्धत होती. आणि संभाजी राजे तर धर्मवीर नव्हते, शक्तिवीर होते. संभाजी राजांनी आपल्या मुलकी कारभाराचा अधिकारी हे आपल्या पत्नीला नेमलं शाक्य. आणि शाक्य पंथामध्ये मातृसत्ताक पंथात स्त्रीला सन्मान अधिकार दिला जातो. आणि संभाजी राजाने आपल्या शाक्य धम्मी पंथीच्या पत्नीच्या येसुबाईच्या हातामध्ये मुलकी कारभार, महसूल कारभार स्वीकारला. आणि त्याच्यामध्ये पत्रात म्हणतात की ती श्रीमती राज्ञी जयती असा शब्द आहे. ते पत्र लिहिताना, मुलकी आदेश काढताना का आहे, श्रीमती राज्ञी जयती असा शब्द आहे. आणि म्हणून आपल्या कारभाराचा अधिकारी, राजावर राजाज्ञा, कारभाराचे अधिकारी, मुलकी कारभाराचे अधिकारी आपल्या पत्नीला करतात. येसुबाईला केलं. आता आपण आपली संपत्ती, आपल्या घरातील संपत्ती आपल्या बायकोच्या नावावर करू का? किती बी लाडकी असली तर करतो का? नाही ना.